हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि हो बघा, आपली सुरुवात आज अशी काय झालेली आहे. आज वसुबारस आहे, तर वसुबारसाच्या तुम्हाला पण सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा आणि शुभ दीपावली. तुम्हाला दिवाळी ही अगदी छान भरभराटाची जाऊ दे. तर बघा, मला काही एवढी खास रांगोळी वगैरे व्यवस्थित काढता येत नाही, पण आवड असल्यामुळे प्रयत्न नक्कीच करते. प्रयत्न आपण नक्कीच केले पाहिजेत. प्रयत्न केले तर ती गोष्ट आपल्याकडे नक्कीच असते, हो की नाही? तर माझं असं म्हणणं आहे की मी नेहमी प्रयत्न करत राहते, तर मला ते अगदी मला मिळूनच जातो. तर चला, आता मी मस्त असं पूजा करणार आहे. तर पूजा करायच्या अगोदरच्या ज्या गोष्टी असतात ना, त्या सर्व करून अगोदर ठेवून देते, म्हणजे तयारी आपली करून ठेवते. आणि मग त्याच्यानंतर आहे ना, मस्त पूजेला आपल्याला छान वेळ मिळतो. कारण की आपण जर पूजा करायलाच घेतली ना, तर असं वाटतं की अरे चल, आता मांडायचं पण आहे, आता पूजा पण करायची आहे. तर त्यापेक्षा आहे ना, अगोदरच आपण छान आपल्याला जसं पाहिजे तसं सजवून घ्यायचं मस्तपैकी. रांगोळी वगैरे, दिवे वगैरे, म्हणजे असे पूर्ण अशी वाती वगैरे सगळं लावून घ्यायचं. मी तशीच करते आणि म्हणून तुम्हाला इथे दाखवते आहे की मी माझी पद्धत कशी आहे. प्रत्येकाची पद्धत, प्रत्येकाच्या आवडीनिवडी ह्या अगदी खूप वेगळ्या असतात, है ना. तर त्यामुळे आपण प्रत्येकाची तुलना कोणाबरोबर कधीच करू नये. आपण जसे आहोत आपण तसेच राहावे आणि त्याच्यामध्ये अजून किती आपण सुधार करू शकतो ह्याचा नक्कीच प्रयत्न करायचा, बरोबर की नाही? तर बाहेर सगळं दिवे वगैरे लावून घेते. मी नेहमी बाहेर दिवे लावते, मला खूप आवडतं असं दार एकदम सजलेलं असतं ना, म्हणजे अगदी माझ्या जीवनातला आणि माझ्या घरातला जो आपला नियम असतो ना, तर त्या नियमामध्ये माझी रांगोळी, हळदीचं लेपन आणि दिवे संध्याकाळचे हे माझं आवर्जून असतंच. म्हणजे मी फक्त जे काय आपले 5-6 दिवस असतात तेवढे दिवस मी नाही करत, बाकी पूर्ण दिवस, पूर्ण वर्ष आपली रोजचीच दिवाळी असते, बरोबर की नाही? तर चला, आज दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस. तर वसुबारसाची मी आता पूजा करते आहे. तर तुम्ही बघा मी कशी करते, तोपर्यंत मी थोडीशी तुम्हाला वसुबारसबद्दल माहिती सांगते. तर चला आपण ऐकूया. हां, वसुबारस, गोवत्स द्वादशी हा दिवाळीतील पहिला सण असून अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील द्वादशीला साजरा केला जातो. या दिवशी वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे 12वा दिवस असा ह्याचा अर्थ आहे. त्यामुळे या सणाला गायी आणि वासरांची पूजा केली जाते. हा सण निसर्गप्राप्तीसाठी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आणि गायींचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी साजरा होतो. वसुबारस सणांचे थोडेफार महत्त्व पण बघून घेऊया. तर कृतज्ञता, हा सण मानवी जीवनात गायी आणि वासरांनी दिलेल्या योगदानाबद्दल आहे, जसे की दूध आणि शेतीसाठी मदत, याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. घरोघरी गायींची पूजा केली जाते. घरात गाय वासरू असल्यास त्यांना अंघोळ घालून सजवले जाते. त्यांना पिवळ्या रंगांची वस्त्रे आणि फुले अर्पण केली जातात. जर घरात गाय वासरू नसतील तर गोशाळेत जाऊन त्यांची पूजा केली जाते. हा सण धनत्रयोदशीच्या आदल्या दिवशी असतो. याला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. वसुबारसाचा संबंध हा शेतीप्रधान संस्कृती आणि निसर्गाशी जोडलेला आहे, जो आपल्या पोषण देणाऱ्या मुलांचा आदर करण्यास शिकवितो. कार्तिक कृष्ण पक्षातील द्वादशीला सकाळी गाय आणि वासराला स्नान घालतात. ही पूजा मुख्यतः संध्याकाळच्या वेळी केली जाते. पूजेपूर्वी त्यांना रंगबेरंगी कपडे आणि फुलांचा हार घातला जातो. त्यांच्या कपाळावर सिंदूर किंवा हळदीचा टिळा लावला जातो. काही ठिकाणी गाय वासरू यांची मूर्ती ठेवली जाते. त्यांना गव्हाचे पदार्थ, हरभरा आणि मूग नैवेद्य म्हणून दिला जातो. यानंतर आरती केली जाते. भारतातील अनेक गावांमध्ये गाय हे मातृत्व आणि उपजीविकेचे मुख्य साधन असल्यानं या पूजेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या कल्याणासाठी उपवास करतात. सगळी माझी पूजा झाली, आवरून झालं सगळं आणि दारात परत रांगोळीवरती हळदी कुंकू वाहते ना, तर तिथे हळदी कुंकू वाहत होती तोपर्यंत ह्या दोघी आल्या. <laughs> मी म्हटलं अरे वा, या छान मस्त. म्हटलं जय माता दी, तर मला म्हणाल्या जय माता दी. म्हटलं चला आजचा पहिला दिवस आहे दिवाळीचा आणि अशा ह्या दोघी आपल्या घरी आल्यात तर खरंच लक्ष्मी आलेल्या माझ्या घरी. तर मी मस्त त्यांना घरी बसवलं, हळदी कुंकू लावलं आणि छान त्यांना चॉकलेट दिली. म्हटलं चला आता मस्त, मला खूप बरं वाटलं म्हटलं तुम्ही आलात तर. आणि इकडे माझी छान अशी मस्त पूजा झाली. तर बघा बाय करतात आता, बाय. <laughs> आणि संध्याकाळी मग मस्तपैकी आम्ही कंदील वगैरे लावत होतो. तर म्हटलं एक रील्स बनवूया. मग छान रील्स बनवली, इन्स्टावरती आहे ती रील्स. तर म्हटलं चला, आणि असं आम्ही छान असं कंदील शिवाजी महाराजांचं आहे, तर खूप छान आहे कंदील. आणि बघा आपली आई इतकी सुंदर छान मंदिर एकदम सजलेलं होतं. खरंच एक खूप बरं वाटतं आपल्या घरी असं सणसूद आले किंवा सुरुवात झाली ना सणांना, की वातावरण आपल्या घरचं अगदी वेगळं आणि छान वाटतं. तर कशी वाटली माझी पूजा आणि माझा हा व्हिडिओ? जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमचं प्रेम असंच असू द्या. तर खरंच खूप बरं वाटतं, प्रोत्साहन मिळतं जेव्हा तुम्ही कमेंट्स करता किंवा लाईक करता, व्हिडिओ बघता, तर बरं वाटतं. थोडंसं आपण जे प्रयत्न करतो त्याला यश मिळाल्यासारखं वाटतं. तर असेच तुम्ही नक्कीच मला सपोर्ट करत चला आणि असे छान छान मी व्हिडिओ बनवत राहील तुमच्यासाठी. तर सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. Happy Diwali.